पहिला से पहिला कार्यक्रम चालू सुरू होणार आहे. कार्यक्रम बघायला जास्त वेळ लागत नाही.
इसका नाम पता चल गया क्या है? Break dance, break dance. वो देखो, और ब्रेक डांस चालू हो गया, चालू हो गया. पकड़ के रखो, पकड़ के रखो, पकड़ के रखो. अरे भाई, चल जा. कोकण स्पेशल चिकन, तांदळाची भाकरी, भात. सो फायनली बघा, आता हे असं दिसतंय आणि आपण सकाळ सकाळी येऊन लावलं होतं पूर्ण. आज बघा भरून दिसतंय सगळं. सेल लावलेलं आहे आपण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आज आलो आपण कुठं? पवनाथडी जत्रेला. PWD ग्राउंडला आहे, सांगवीला आहे. आपला पण स्टॉल आहे, आपला स्टॉल पण दाखवणार तुम्हाला. पवनाथडी कशी आहे काय ते तुम्हाला दाखवतो, कारण की आज पहिला दिवस आहे. कारण की आपला पण स्टॉल आहे, आपल्याला फिरायला भेटणार आहे. माझ्यासोबत सेम पार्टनर मागच्या व्हिडिओमध्ये पण होते. चला, तुम्हाला दाखवतो आता पहिलं पूर्ण जत्रेमध्ये काय काय स्टॉल, काय काय आणि खेळायला काय काय. सो चला. दरवर्षी नवीन थीम असते. यावर्षी बघा बैलगाडा आहे. फायटिंग बीटिंग मस्त एकदम जबरदस्त. हाँ शिवम, तो पहली खरीदी की है तूने इधर PWD में? मतलब ये पूरे पवनाथडी में पहली जो खरीदी की है, देखो लड्डू की की है, ड्राई फ्रूट्स के लड्डू. अभी खा के बताइए कैसे लग रहे हैं.
आप भी आइए, खाइए.
चलो आगे दिखाते तुमको.
चिकन दम बिर्याणी, मासे फ्राय, कोकणातले पण सगळे आयटम आहेत बघा. आज पहिला दिवस आहे त्यामुळे एवढी गर्दी नाही, पण उद्या हे सगळं भरलेलं असतं पूर्ण, जागा नसते चालायला. कोकण स्पेशल चिकन, तांदळाची भाकरी, भात, चिकन मोमोज.
तो काळ आठवून बघा मंडळी, जेव्हा गजराची खटाळ अस्तित्वात नव्हती.
और शिवम का फेवरेट पाया सूप बघा.
मेरा नाम मतलब वीडियो
<laughs> अरे भाई, अभी ऐसा क्या होता है, खाया तो खाया बोलने का. देखो क्या
कभी खाया मैंने.
ते शारीरिक कष्ट जाणवायला नको म्हणून.
टाइम आपण नाही काय काय होतं. ओके, पापड आहेत, पापड.
आपल्या वाणीतला काळ त्या
आणि इथं सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे बनतात.
संपूर्ण गाव जागा करणे.
सेटअप पाहू शकता तुम्ही, सेटअप कसा एकदम जबरदस्त आहे. आणि इथं दर दिवसाला कार्यक्रम असणार आहेत, 5 दिवसाला 5 वेगळे कार्यक्रम असतील. सो बघू आता, आज पहिला दिवस आहे तर आज काहीतरी इंट्रोडक्शन चालू आहे पूर्ण पवनाथडीचं.
गाऊ लागते.
या साईडला पण आहे पूर्ण फूड स्टॉल आहे, म्हणजे सगळे फूड्सचे स्टॉल आहे.
के पुलिस आई है.
किधर है भाई?
इस वाले टट्टू को तुमने पहले तुम देखे हो कि नहीं देखे हो?
<laughs> मेरा शाम खो गया है. <laughs> चप्पल विप्पल आहे, लाइटिंगचं सामान आहे बघा इथं, होम डेकोरेटर्स पूर्ण. और तिवारी, वो पिछले टाइम अपन ने हीरा पन्ना देखा था, वो देख के आते. चलो, वो हीरा पन्ना को मिल के आते आज.
चला भाई, तिकीट वाला.
चलो.
तिकीट वालों की बारी और तिकीट.
जाओ यार, पन्नालाल को ढूंढो.
गाढवाचे कार्यक्रम है.
पन्नालाल को ढूंढो यार. <laughs> अरे जाओ यार, देखो तुम्हारी राह देख रहा है वो पन्नालाल. तुम्हारी
हाँ चलेंगे टिकट वाले, टिकट वालों की बारी, टिकट वालों का नंबर आप पहुंचा.
वो बताता है शादी कब होने वाली.
हर आदमी को जानता, हर आदमी को पहचानता साहब धमकी गधा पन्नालाल.
पहचानता है कि नहीं पहचानता है?
आपके बच्चों के नाम पहचानता है, कपड़े के कलर की जान पहचान करता है. पन्नालाल गधे की दोनों आंखें बंद होने के बाद मोबाइल किसने छुपाया, मोबाइल के मालिक को.
जाओ. अरे जाओ यार. ट्रेन, मस्तपैकी ट्रेन. आणि हे बघा, हे याला काय म्हणतात, पाळणा ना, पाळणा, फिरणारा पाळणा गोल.
लेना टिकट आपके छोटे बच्चों. पहला से पहला कार्यक्रम चालू शुरू होणार आहे. कार्यक्रम ज्यादा वेळ लागत नाही. यहाँ
चल गया सर्कस, कर गया कचरा, गिर गया मौत. आंधी तूफान की टक्कर, जिंदगी मौत का हंगामा.
शिवम, जाओ यार, डुबकी लगा के आओ.
जमीनापासून ते 25 फूट लाकडाच्या भिंतीवर दोन गाडी, डबल गाडी.
इसमें जाके डुबकी लगा के आओ.
मुंबई वाला खेल, मुंबई वाले सर्कस, मुंबईचे कलाकार.
देखो यहाँ पर इन दोनों के लिए ये एकदम परफेक्ट है. तो अभी टाइम हो गया है, तो अभी टाइम हो गया अपने को जाने का अंदर मौत का कुआं देखने को. पिछले टाइम देखा था भाई, हमने देखा था भाई, धूम 4 का गाड़ी चला रहा था वो बंदा.
देखना है, जाना है, देखने की तमन्ना. आगे बढ़ो, आगे बढ़कर लो टिकट. पहले खेल का पहले शो का टिकट दिया जा रहा.
चलो तुमको दिखाते हैं, चलो.
आपल्या लहान मुलाला तिकीट लागत नहीं, छोटे बच्चों का कोई टिकट नहीं लगेगा.
हमने आंखों से देखा है, ऐसे गाड़ी ऐसे गोल गोल घूमता है, गप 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 घुमाएगा.
लेकर हेलमेट चलाएगा कलाकार. चालू होने जा रहा है, स्टार्ट होने जा रहा है, जल्दी चलाओ. रख के रख के चुलबुले कलाकार पहुंचेंगे बालू मास्टर.
तो कसं वाटतं तुला? आपण मागच्या वर्षी आलो होतो इथं फिरायला, म्हणजे ह्यांचा स्टॉल होता आणि मग आमचं काय नव्हतं.
जमील मामू,
पण आता या वर्षी आम्ही जोडीने स्टॉल टाकलेला आणि कपड्यांचा स्टॉल आहे आपला.
डेंजर खेल, डेंजर कमालो का टिकट मिल रहा, मौत के कुएं का, जल्दी चला.
स्टॉल आता मी दाखवला नाही तुम्हाला, पण दाखवणार जाऊन परत.
बाद टिकट बाद सर्कस का. रख के भाई कलाकार,
सो आता जरा फिरायला आलो कारण पहिला दिवस आहे, पहिला फिरून घेऊ पटापट पटापट सगळं फिरून आणि नंतर मग स्टॉल कडे जाऊ.
टिकट वाले आ रहे.
चालू क्या जहाज?
रख के रख के
शिवम जहाज जा, उसमें जाके बैठ और अनिकेत को बोल तेरे से मैं पानी वाले में हवे वाले जहाज में बैठ जा,
सामने देखो, सभी कलाकार तैयार. रख के टिकट वाले अलग ले रख के 50 रुपीज, 50 रुपए का टिकट दर. रख के
इसमें जाके बैठ जा. अगर तेरे में दम रहेगा ना शिवम तो इसमें जाके बैठ, मैं भी देखता तेरे में दम है क्या,
खेल और दिमाग को हिला देने वाला सर्कस, बिल्कुल खतरनाक खेल, खतरनाक कमाल.
तेरे में दम है क्या, मैं भी देखता, इसमें जाके बैठ.
तमन्ना ले लो टिकट, बढ़ो आगे. टिकट ये बाजू मिलेगा सर्कस के खतरनाक खेल, खतरनाक कमाल. बाळा मामू को बोलना बैठो.
पहिला सो पहिला कार्यक्रम चला सुरू होणार आहे. चला लवकर तिकीट.
तो शिवम ने अभी निकाला है मौत के कुएं से बाहर आके, सीधा वो चढ़ने वाला है झूले झूले में. आगे जाके उजाला ही उजाला है. मागे बघ शिवम, पन्नालाल बुला रहा है, पन्नालाल बुला रहा है तेरे को.
तर बघा, आता आम्ही बसणार आहे कशामध्ये? इसको क्या बोलते शिवम? हा, चक्री, चक्री, चक्री मध्ये बसणार आहे.
हमारे कलाकार तैयार
अरे भैया, ये तो बहुत डेंजर है भाई. शिवम, चक्री है भाई. ओ, कसं वाटतं तुला आता? चक्रीमध्ये बसली तू. <laughs> तो आज फुल एन्जॉय करणार आहे, कारण की आम्हाला भेटणार नाही एन्जॉय करायला.
डेंजर
तो एन्जॉय करूया मस्तपैकी. आता चक्रीमधला एन्जॉय करून घेऊ पटापट. तर बघा, चक्रीमध्ये माझ्या बरोबर कोण आहे? रोशनी आहे और तिकडे शिवम आहे.
चालू करे.
मस्तपैकी आता चक्रीमध्ये असं गोल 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 फिरणार आहे आणि मग तुम्हाला दाखवतो चालू झाल्यानंतर कसं दिसणार आहे एकदा. थोड्या वेळानंतर मला कळलं की याचं नाव ब्रेक डान्स आहे. बघा, तुम्हाला दाखवतो इकडं झूम करून. हे बघा, दिसतं का ब्रेक डान्स? आम्ही म्हणत होतो चक्री, पण ब्रेक डान्स नाव आहे का. इसका नाम पता चल गया क्या है? Break dance, break dance. वो देखो, और ब्रेक डांस चालू हो गया, चालू हो गया. पकड़ के रखो, पकड़ के रखो, पकड़ के रखो. Oh my God, oh my God, किधर जा रहे हैं भाई? चल जा रहे हैं. कैसा लग रहा है भाई? कैसा लग रहा है? अरे भाई, कैसा लग रहा है? शिवम,
मैंने वीडियो बनाया। ये भी एक उधर देखो, उधर, इधर आओ, इधर.
क्या बवाल चीज थी बे, क्या बवाल चीज थी बे. इकडं इकडं, ये देखो, ऐसा लग रहा है चार चार नशा कर लिया है चार बॉटलों का एक साथ. चलो भाई, किधर चलो. क्या बवाल चीज थी,
अरे भाई, उज्जैन में अपन ने जो प्रसाद लिया था ना,
उससे भी खतरनाक है. <laughs> चलो. सो मागे बघू शकता तुम्ही, सुचत नाहीये एकदम, सगळं सिस्टीम हल्लंय पूर्ण आणि मजा आली आता खूप. आता चला बघू अजून काय करता येतंय का. चलो, मस्तपैकी आता मंचुरियन हिला खायचंय, भूक लागले, त्यामुळे जरा मंचुरियन खाऊन घेऊ. ते कार्यक्रमाचे वेळापत्रक इथे. उद्या होम मिनिस्टर आहे, मग सुपरहिट बॉलिवूड, लावणी आणि कारवा. काय ह्याला काय बोलतात? होय?
खानदेशी मांड. सो माझ्या मागं स्टॉल पाहू शकता. ॲक्च्युली मी व्हिडिओमध्ये नाही दाखवलं कारण की अजून अप टू the mark नव्हता. उद्या सकाळी येणार आहे आणि अप टू the mark करणार आहे आणि मग तुम्हाला दाखवणार आहे की स्टॉल कसा आम्ही सजवला आहे. तर बघा, एरिया पूर्ण भेटलेला आहे स्टॉलचा. तर आता काढून ठेवलेलं आहे, आजचा दिवस संपलेला आहे. तर भेटूया उद्याच्या दिवसात. चला, शुभ सकाळ मित्रांनो. आज दिवस दुसरा आणि बघा आज आम्ही आलेलो आहे लवकर थोडं, कारण की आपल्याला लावायचं आहे आपला स्टॉल. फटाफट आता स्टॉल लावून घेऊया. आणि आपलं काल बघा सामान इथं ठेवलं होतं. सो आता काढून मस्तपैकी स्टॉल वगैरे लावून घेऊ. सो बघा आता वाजलेत 9:30 आणि आता चाललं आहे आमचं स्टॉल लावायचं काम. फटाफट फटाफट आता इथं डमीज वगैरे लावायच्यात. बघा आता ही, चला. सो फायनली बघा आता हे असं दिसतंय आणि आपण सकाळ सकाळी येऊन लावलं होतं पूर्ण. आज बघा भरून दिसतंय सगळा सेल लावलेला आहे आपण. 250चा, 350चा, 650 हे पॅटर्न खूप चालतोय आणि 350 आणि इकडं आहे 200चा सेल्स आहे असा बघा पूर्ण. आणि इथं खाकरा वगैरे पण लावलेला आहे. सो असं आपलं स्टॉल आहे. शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आहे शनिवार आणि आज परत आलेलो स्टॉलला. आज सुट्टी घेतली दोघांनी मस्तपैकी. सो आज आम्ही लावणार आहे परत स्टॉल, कारण की आम्हाला भेटत नाही आहे बाहेर जायला. तर एंट्री वगैरे पण दाखवणार आहे कशी काय केलेली ती पण नाही दाखवलेली मी अजून. सो आता चला स्टॉल लावून घेऊन. आज रश खूप असणार आहे आज आणि उद्या. सो चला आता तुम्हाला दाखवतो पूर्ण पवनाथडी जत्रेची पूर्ण, म्हणजे जी स्टॉल्स वगैरे होते ना ते तुम्हाला मी कव्हर केलेले आहेत. पण आपला स्टॉल मी आज सॅटर्डे संडे स्पेशल सेल लावणार आहे. सो बघत राहूया. तर बघा आता स्टॉल रेडी करायचं काम चालू आहे. एक एक असं डमीमध्ये कपडे व्यवस्थित लावायला लागतात. आणि हे बघा असे तर लावतोय, इकडचे लावून झालेले आहेत 300वाले, 650वाले लावतोय आता. सो बघा आता आपलं झालेलं आहे पूर्ण सेट लावून स्टॉलचा. आणि बघा आता आपण जो काल लावला होता सेल 650 लखनवी, जो खूप चाललेला ब्रँड आहे. आणि खाली 350वाले पण आहेत कुर्तीज. इकडे 200वाला आहे सेल पूर्ण. आणि इकडे एक 500वाला लावला आहे पूर्ण एक टॉप. हे बघा 300वाले पण आहे बघा. तर अशा तऱ्हेने. आणि आपण खाकरा पण ठेवलेला आहे एक सबस्टिट्यूट गुड्स म्हणून. सो असं आपलं पूर्ण आहे स्टॉल. शिवम, तो तुम आए हो यहाँ पर पवनाथडी, पिछले टाइम भी आए थे, याद है ना?
सो आता वाजले 9:30 आणि शिवम पण आलाय बघा तिथे. शिवम शिवम आजचा सेल्समॅन आहे. सो देखो.
सेल्समैन हूँ. आज शाम तक का टारगेट है पूरा, 10 बजे तक खत्म करना है हमको.
<laughs> तर आज भरपूर, म्हणजे आज चांगलं होतं जरा आजचा दिवस. भरपूर काही गोष्टी आम्ही आज विकल्या. सो चला बघा, अशी गर्दी खूप आहे. हा उद्याचा एक दिवस आहे, तर उद्याचा एक दिवस दाखवतो तुम्हाला. सो बघा, आता खूप घाम वगैरे आलेला आहे आणि आता आम्ही आलो आहे जेवण करायला. मस्तपैकी आता कुठेतरी जेवण करू. चला, दाखवतो तुम्हाला काय खाणार आहे आम्ही.
आपण
हा. मस्त आता बाई चिकन थाली खायची आईला, आता चिकन थाली खायची. पाहू शकता इकडं.
येडी झाली काही.
चला शॉर्मा, चला चला
आवाज येते कृष्णाची मम्मी.
चले. मस्तपैकी बघा आता फुल चिकन राईस प्लेट आहे बघा इकडं बघा.
नाही, मी खाणार.
हा, खा खा पटापट पटापट जेव.
खाणार म्हणते.
चला आता पटापट खा. आम्ही आलो जाऊन बघून तिकडं काय. जरा तुम्ही हे पिया, सोलकडी, सोलकडी प्या तुम्ही. आलो आम्ही बघून काय आहे का अजून. मस्तपैकी आता जेवायला घेतलंय. ज्वारीची भाकरी आहे, रस्सा आहे, सुकं चिकन राईस आणि कांदा लिंबू. मस्तपैकी आता जेवण करून घेऊ पटापट पटापट. जेवण खा आणि लगेच जाऊन तिकडे माल विकायचा. लवकर चला. सो अशा तऱ्हेने पवनाथडीचे 5 दिवस संपलेले कंप्लीट आणि 5 दिवस आम्ही लावली होती आपला जो स्टॉल होता तो लावला होता आणि आज एंड झालेला पूर्ण. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. चलो.